मंडळी, आज संसदेत वक्फ बिल मंजूर होणार आहे. तर मंडळी, वक्फ कायदा आल्यावर नक्की काय चांगल्या गोष्टी घडतील, तर चला समजून घेऊया त्या गोष्टी पण. या कायद्यामुळे वक्फ मालमत्तेचे संरक्षण आणि व्यवस्थापन सुनिश्चित केले जाईल, ज्यामुळे धार्मिक आणि सामाजिक कार्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मालमत्तेचा गैरवापर टाळता येईल. हा कायदा वक्फ बोर्डाच्या कार्यावर नियंत्रण ठेवतो, ज्यामुळे ते अधिक प्रभावीपणे काम करू शकतील. वक्फ बिलामुळे वक्फ मालमत्तेचा योग्य वापर होईल, ज्यामुळे धार्मिक आणि सामाजिक कार्यासाठी चांगली मदत मिळू शकते. आजवर अनिर्बंधपणे चाललेला व्यवहार आता कायद्याच्या कक्षेत येईल. यामुळे यापुढे waqfboard वक्फ मालमत्तेचे योग्य व्यवस्थापन करतील, ज्यामुळे मालमत्तेची नोंदणी, व्यवस्थापन आणि संवर्धन व्यवस्थित होईल. सर्व या बाबी कायदेशीर झाल्याने वक्फ मालमत्तेवरील वाद मिटवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होईल. आजवर अनेक ठिकाणी वक्फ बोर्डाच्या नावाखाली मोठे भूखंड लाटण्याचे प्रकार चालायचे. अशा जमिनी हडपण्याच्या प्रकारांना आता कायमस्वरूपी आळा बसेल. म्हणून कायदा नीट समजून घ्या मंडळी. उगाच विरोधकांच्या नादी लागून आबा ऐकलं बसू नका.